क्लिक केल्यानंतर आता हे असं ओपन होईल आणि बघा इथे नवीन अपडेट आलेलं आहे, इथे न्यू दिसते तुम्हाला, इथे न्यू, ठीक आहे. ही आहे जाहिरात, याच्यावरती जर क्लिक केलं तर एक पी डी एफ ओपन होईल, त्या त्याच्यामध्ये सर्व माहिती असणार आहे. तर बघा फॉर्म भरण्याची सुरुवात आजपासून सुरू झालेली आहे, एक जानेवारी दोन हजार चोवीस, आठ जानेवारीपर्यंत फॉर्म भरायचे आहेत. त्यानंतर बघा लेखी परीक्षा आहे चौदा जानेवारीला, चौदा जानेवारी दोन हजार चोवीस, ठीक आहे. त्याच्यानंतर मुलाखतीचा दिनांक पण दिलेला आहे त्यांनी, दिलेला नाही, त्याच्यानंतर कळवण्यात येईल म्हटलेलं आहे. आणि इथे अंतिम निकाल पण नंतर कळवण्यात येईल. ओपनसाठी फीस आहे आठशे रुपये आणि बाकीच्यांसाठी आहे सातशे रुपये, ठीक आहे. आणि ही ऑनलाईनच भरायची आहे फीस. तर याच्यामध्ये बघा आवश्यक पात्रता काय आहे, अर्जदार दहावी एस एस सी उत्तीर्ण असावा, एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी त्याचे वय पंचवीसपेक्षा कमी नसावे आणि पंचेचाळीसपेक्षा जास्त नसावे, ठीक आहे. अर्जदार हा संबंधित गावाचा स्थानिक आणि कायम रहिवासी असावा, ठीक. तहसीलदार किंवा तलाठी यांचे रहिवास प्रमाणपत्र त्याच्याकडे असावे. तर फॉर्म भरताना वगैरे तुम्हाला बऱ्याच गोष्टी नमूद करायच्या आहेत, स्वतःचा आधार क्रमांक, मोबाईल नंबर वगैरे. तर बघा लेखी परीक्षा ऐंशी गुणांची आहे, तोंडी परीक्षा वीस, एकूण शंभर प्रश्न आहेत, ठीक आहे. एम सी क्यू टाईपची परीक्षा आहे. याच्यामध्ये काय काय असणार त्यांनी सिलेबस पण दिलेला आहे. दहावी लेवल अभ्यासक्रम आहे, सामान्य ज्ञान, गणित, पोलीस पाटलांचे अधिकार कर्तव्ये, बुद्धिमत्ता चाचणी, स्थानिक परिसराची माहिती, चालू घडामोडी इत्यादी विषयांचा समावेश असेल, ठीक आहे. आता तुम्हाला ऐंशीपैकी छत्तीस गुण मिळाले तर तोंडी परीक्षेसाठी बोलवणार, म्हणजे पंचेचाळीस टक्के जर गुण मिळाले तर. एक्झाममध्ये तुम्हाला फक्त काळ्या शाईचा बॉल पेनचा वापर करायचा आहे. तर मुलाखतीचं तुम्हाला सांगतो फ्रेंड्स, मुलाखतीचं कसं असणार आहे, ठीक आहे. आता हे सर्व हे रिझल्ट लावतील, त्यांच्यानं आता ही परीक्षा जिल्हा लेवलवर घे घेण्यात येणार आहे एकाच दिवशी, ठीक आहे. त्याची तारीख पण आपण वरे पाहिली.
तर एक इंटरेस्टिंग पॉईंट तुम्हाला दाखवतो फ्रेंड्स, हा सतरा नंबरचा, ठीक आहे. इथे काय म्हटले बघा, मुलाखतीला जर अनुपस्थित राहिलं तर ते ठीक आहे निवडीस अपात्र ठरेल. आता हा पॉईंट बघा, उमेदवाराला मुलाखतीत शून्य गुण मिळाले असले तरी लेखी परीक्षेतील गुणांच्या आधारे तो गुणवत्ता यादीत येत असेल तर असा अर्जदार पोलीस पाटील पदावरील निवडीकरता पात्र राहील. तर फ्रेंड्स बघा, ऐंशी प्रश्न ऐंशी मार्क्स आहेत, ऐंशी प्रश्न असतील, ठीक आहे. याच्या आणि तुम्हाला मुलाखत आहे वीस मार्कची, ठीक आहे. तर इथं झिरो पडले तरी चालतात, ते म्हणतात झिरो जरी पडले आणि इकडच्या जर ह्याच्यावरती त्याचा निवड होत असेल तर तुमचं सिलेक्शन होईल. समजा आता इथे सत्तरपैकी ऐंशीपैकी एका विद्यार्थ्याला पडले सत्तर आणि मुलाखतीला पडले झिरो, टोटल किती झाले सत्तर, ठीक आहे. आणि एका विद्यार्थ्याला इथे पडले इकडे ऐंशीपैकी पन्नास पडले, ठीक आहे. आणि मुलाखतीला जर पडले एकोणीस दिले समजा, तर किती झाले एकोणसत्तर झाले. तर इथे मुलाखतीमध्ये झिरो पडून याचं सिलेक्शन होईल हा वरच्या विद्यार्थ्याचं. तर मुलाखतीचं काय टेन्शन घ्यायचं कारण नाही. जर तुम्हाला जर लेखी परीक्षेमध्ये जर चांगले गुण असतील ना तर मुलाखतीचं पण काही टेन्शन घ्यायचं नाही. आणि कमी असतील तर तुम्ही मुलाखतीची तयारी करा, यूट्यूबवरती भरपूर व्हिडिओ आहेत मुलाखतीची तयारी कशी करायची ती ते पाहू शकता तुम्ही, ठीक आहे. ठीक आहे, अशी जाहिरात आहे. तर लेखी परीक्षेचा दिनांक आहे चौदा जानेवारी, म्हणजे आजपासून तेरा दिवस बाकी आहेत तुमच्याकडे, बारा तेरा दिवस, ठीक आहे. आता ह्याचं बघा फॉर्म कसा भरायचा, वेबसाईटवरतीच इथे एक लिंक आहे, click here for online application, ह्याच्यावरती क्लिक करा तुम्ही तर एक नवीन वेबसाईट ओपन होईल, नवीन पेज ओपन होईल, इथे तुम्हाला अर्ज करायचा आहे, ठीक आहे. इथे सर्व माहिती आहे, अर्ज कसा करावा, हॉल तिकीट आल्यानंतर तुम्हाला इथे या या लिंकवरती क्लिक करून डाउनलोड करायचे आहे. तर बघा पदासाठी अर्ज, इथं पद निवडा तुम्ही, एकच आहे पोलीस पाटील, ठीक आहे. तर इथे त्यांनी माहिती दिली बघा, हे तुमच्याकडे या अटीचं पालन व्हायला पाहिजे, दहावी उत्तीर्ण, गावचा रहिवासी असावा, अर्जदाराचे वय पंचेचाळीस ते पंचवीस ते पंचेचाळीस दरम्यान असावे, ठीक आहे, कागदपत्र असावीत. त्यानंतर तालुका निवडा, समजा आपण कंधार निवडला, ठीक आहे. गाव निवडा तुम्ही इथं. आता इथे तुमची जागा जर नसेल का ते गाव पण येणार नाही इथे, ठीक आहे. ज्या गावासाठी जागा वगैरे असेल ना ते गाव येईल इथे. तुमच्या गावासाठी जागा आता ऑलरेडी पोलीस पाटील तुमच्या गावात कोणीतरी आहे, मग तिथं काय जागाच नाही सुटणार, ठीक आहे. तर इथे तुम्हाला बघा गावाचे नावं दिसतील आणि पी डी एफमध्ये पण बघू शकतो तुम्ही तुमच्या गावाचं वगैरे नाव आहे का, तिथे जागा आहे का. जागा जर असेल तर तुमच्या गावाचं नाव इथं तुम्हाला पाहायला मिळेल, ठीक आहे. भरपूर गाव आहे त्याच्यामध्ये, ठीक आहे. कोणतं बी एक निवडा, समजा आपण वरचं निवडलं. त्यानंतर अर्जदार, आता बघा इथे काय आहे, इथे काय अर्ज करायचा प्रवर्ग, समांतर आरक्षण जनरल. आता इथे बघा एस सीसाठी जागा असणार, इथे बाकीचा ऑप्शनच येत नाही. ठीक आहे, त्याच्यामुळे बाकीचे फॉर्म भरू शकत नाहीत, फक्त एस सी तिथे रिझर्वेशन असणार. आता दुसरं गाव घेऊ आपण, त्याच्या खालचं गाव घेऊ. आता इथे बघा एन टी बीसाठी जागा आहे. ठीक आहे, ते रिझर्वेशन असणार. ठीक आहे, त्यानंतर इथं जर घेतलं आपण, हां इथं ओपनसाठी जागा आहे, पण ती पण फिमेलसाठी राखीव आहे. ठीक आहे, इथं मेल कॅन्डिडेट फॉर्म भरू शकत नाहीत, पुरुष भरू शकत नाहीत. इथं ई डब्ल्यू एससाठी जागा आहे बघा, रिझर्वेशन आहे ते. त्यानंतर समजा आपण इथे हे निवडलं, इथं पण महिलेसाठी जागा आहे. हां, इथं कोणी पण फॉर्म भरू शकतो. बघा गंगनबीड हे गावाचं नाव आहे, ओपन आणि सर्वसाधारण महिला पण भरू शकते आणि पुरुष पण भरू शकतो. ठीक आहे, इथे अर्जदाराचं नाव टाकायचं आहे, शेवटचं नाव म्हणजे आडनाव असतं, फर्स्ट नाव स्वतःचं जे दहावीची मार्कशीट आहे त्याच्यावरचं, आणि हे मधलं नाव. त्यानंतर आधार क्रमांक टाकायचा आहे, संपर्कासाठी पत्ता टाकायचा आहे हा सर्व. जन्मदिनांक बघा इथे टाकायचं तुम्हाला, बर्थ डेट टाकायची आहे आणि इथं जे निवडायचं आहे विवाहित अविवाहित. ठीक आहे, नंतर उमेदवाराने त्यांची पहिली शैक्षणिक अर्हतेची माहिती टाकून ॲड एज्युकेशनला दाबावे, परत पुढील शैक्षणिक अर्हता टाकावी. इथं तुम्हाला दहावी टाकावं लागेल. ठीक आहे, कारण की कमीत कमी दहावीच आहे. आणि बाकीचं जर टाकायचं असेल तुम्हाला तर ॲड एज्युकेशन एक टॅब आहे, त्याच्यावरती माहिती टाकायची आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा <clears throat> ही माहिती भरायची आहे. इथे येस करावं लागेल तुम्हाला, रहिवासी आहे का नाही विचारले. ठीक आहे, वारसदार आहे का, असेल तरच करा. आत्महत्याग्रस्त शेतकरी यांचा वारसदार आहे का, असेल तरच होय करा, नाही तर नाही करा. अर्जदार माजी सैनिक आहे असेल तरच येस करा, नसेल तर नाही करा. हे तर तुम्हाला कंपल्सरी ते होय करावं लागेल, त्याशिवाय फॉर्मच भरला जाणार नाही, ते कंपल्सरीच आहे. बाकी तुम्हाला अप्लिकेबल असेल तरच येस करा, नाही तर ह्या जसं आहे ना तसंच इथे ठेवा. त्यानंतर फोटो अपलोड करायचा आहे. त्याच्यामध्ये बघा त्यांनी साईज दिलेली आहे पंधरा के बीपेक्षा मोठा आणि पंच्याहत्तर के बीपेक्षा लहान. ठीक आहे, कमी जास्त करू शकता तुम्ही गुगलमध्ये फोटो. आणि सहीचं पण दहा के बी ते पन्नास के बी. ठीक आहे, त्याची लांबी रुंदी ह्या रेशोमध्ये असायला पाहिजे या फोटोची तीन जसे चार. त्यानंतर इथे सिलेक्ट फाईल करून फोटो अपलोड करायचा आहे, इथे सही अपलोड करायची आहे, इथे सिग्नेचर, इथे फोटो. त्यानंतर हे येस करायचे प्रतिज्ञापत्र आणि कंटिन्यू करायचे. ठीक आहे, इथे हेल्पलाईन नंबर आहे, याच्यावरती कॉल करा तुम्हाला काही अडचण असली तर. ॲड्रेस पण आहे, ऑफिस ॲड्रेस, इथे टेलिफोन नंबर दिलेला आहे, कार्यालयाचा पत्ता.
ठीक आहे. तर फ्रेंड्स, ह्याच्या पुढची प्रोसेस मी बघितली नाही. ह्याच्यापुढे कदाचित पेमेंटचा ऑप्शन असू शकतो किंवा काय अजून माहिती असेल तर असेल. तर ह्याच्यापैकी बऱ्याच फॉर्म इथं झालेले आहे पहिल्या पेजवर. डॉक्युमेंट वगैरे अपलोड करायचे असतात का आताच बहुतेक नसतील करायचे अपलोड. ठीक आहे. तर पुढं मी काय चेक नाही केलं अजून. ठीक आहे, माहिती भरून चेक केलं तुम्हाला सांगेल तसं. तर असा फॉर्म आहे, सिम्पल प्रोसेस आहे खूपच. मोबाईलवर भरू शकता तुम्ही, कॉम्प्युटर लॅपटॉप असेल त्याच्यावर पण भरू शकता तुम्ही. तर फ्रेंड्स, ही जी लिंक आहे का, ही लिंक मी कॉपी करून आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओच्या खालीच कमेंट बॉक्समध्ये दोन्हीकडे चेक करा, तुम्हाला भेटून जाईल. तर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.